amravati शहरात पोलिसांचा मोठा ॲक्शन मोड पाहायला मिळतोय. नांदगाव पेठ पोलीस स्टेशन हद्दीतील मंथन पाळनकर खून प्रकरणात पोलिसांनी थेट घटनास्थळी आरोपींना नेऊन Crime Scene Recreation करत गुन्ह्याचा पुन्हा तपशील उलगडलाय. शहरातील गुन्हेगारीवर लगाम घालवण्यासाठी पोलीस कमिशनर राकेश ओला यांच्या नेतृत्वाखाली कठोर कारवाई सुरू झाली आहे. पोलीस स्टेशन नांदगाव पेठ amravati येथे घडलेल्या मंथन पाळनकर यांच्या खुनातील एकूण आठ आरोपींना amravati शहर गुन्हे शाखा आणि नांदगाव पेठ पोलीस स्टेशनच्या पथकाने गणेशनगर, गोपालनगर, आदर्शनगर आणि पंचवटी चौक या ठिकाणी नेऊन Crime Scene Recreation करण्यात आले. यावेळी आरोपींनी खून कसा केला, कोणत्या मार्गाने आले गेले, कोणत्या ठिकाणी हल्ला करण्यात आला याची माहिती पोलिसांना दिली. Crime Scene Recreation मुळे तपासाला अधिक बळ मिळणार असल्याचे पोलिसांकडून सांगण्यात आले. दरम्यान शहरात दहशत पसरविणारे तडीपार आणि निगराणी बदमाश थेट पोलीस आयुक्त राकेश ओला आणि गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक संदीप चव्हाण यांच्या रडारवर आले आहेत. गुन्हेगारी टोळ्यांवर लक्ष केंद्रित करत कॉम्बिंग ऑपरेशन, नाकाबंदी, रेकॉर्ड तपासणी, संशयितांची कसून चौकशी ही सघन मोहीम शहरभर सुरू आहे. तडीपार आदेशांचा भंग करणाऱ्यांवर थेट गुन्हे दाखल करण्याचे स्पष्ट निर्देश देण्यात आले आहेत. पोलीस आयुक्त राकेश ओला म्हणाले, शहरात दहशत माजविणाऱ्यांना अजिबात खपवून घेतले जाणार नाही. कायदा हातात घेणाऱ्यांवर कठोर कारवाई केली जाईल.